ती करते अभिनय होऊन बेभान. तिने कसं बरं निर्माण केलं हास्य जत्रेत आपलं स्थान.
पण ज्याच्याबरोबर अटॅच होते त्याच्याबरोबर अं, मग भाई वो अपना जान है.
तिला आवडतो फोटोशूट हॉट, ती आहे मादकतेचा फ्लॉवर पॉट.
माझ्यातलं काहीतरी नाविन्य लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
येत्या दिवाळीला तिची मराठी फिल्म होते प्रदर्शित,
सो त्याच्यासाठी मी माझं शंभर टक्के देते आहे.
त्यामुळे ती आहे खूप हर्षित. आता ती कोण, हास्य जत्रेत तिला कशी एंट्री मिळाली,
तिने मला हा ही संधी दिल्या, चान्स दिलाय.
तिने नक्की कोणतं बोल्ड शूट केलं आणि तिची फिल्म नक्की कोणती आणि ती कधी रिलीज होते, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर अशाच प्रकारचे मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या युट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आता हास्य जत्रात ज्यांनी आपल्या कॉमेडी अंदाजाने रसिकांना पोट दुखेपर्यंत हसवलं आणि टीव्ही समोर बसवलं,
नम्रता ताईसाठी. तिने मला तिने मला सांगितलेलं माझं एक काम बघून की तुला माझ्याकडनं एक काम असणार आहे आणि तिने मला इथे ऑडिशनला पाठवलेलं. आता प्रयत्न करते आणि मला दोन माणसं भेटलेत माझ्या आयुष्यात, मोठे सर आणि गोस्वामी सर.
अशा अनेक दिग्गज चेहऱ्यांपैकी एक तो म्हणजे ती. ती आहे एकदम रापचिक मवाली, ती आहे परबांची शिवाली.
प्रयत्न चालू आहेत माझे.
पण कलाकाराने नेहमी काही नवे करत राहावे. शिवालीलाही मग असंच वाटलं तर त्यात नवल काय, जे दिसतं तेच दाखवलं की जग फसतं. आणि शिवालीनेही तिच्या बोल्ड अंदाजातल्या फोटोने आपल्या चाहत्यांना घायाळ करून सोडलं. आता हे सर्व करण्यामागे उद्देश एकच, चित्रपट, जाहिराती यात आपला जलवा दाखवणं आणि तोही तिच्या चाहत्यांना येणाऱ्या सैराट फेम धुमशान या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. ही मराठी मूवी येत्या दिवाळीच्या आठवड्यात महाराष्ट्रात प्रदर्शित होते आणि विशेष म्हणजे या मालवणी पोरीने त्यात लीड रोल करत आपल्या एका रोमॅन्टिक आणि डॅशिंग अंदाजाने स्क्रीन सजवली आहे. सो आपल्या सर्वांच्या या बोल्ड आणि हॉट अशा शिवाली परबला तिच्या येणाऱ्या सर्व प्रोजेक्टसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी नंदिनी सांगत होती आपल्याला मालवणी अभिनेत्रीचा अभिनय प्रवास. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.